नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला माहीत आहे का की 75 वर्षानंतर होणारे 99% मृत्यू केवळ काही मोजक्या कारणांमुळे होतात. बऱ्याच लोकांना वाटतं की एवढं वय झालं की मरण हे येणारच, हे अगदी नैसर्गिक आहे. पण सत्य हे आहे की बहुतांश मृत्यू टाळता येण्याजोग्या कारणांमुळेच होतात. अशा धोक्यांमुळे जे वेळेत लक्षात घेतले जात नाही आणि तेव्हा लक्षात येतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. त्यावेळी आरोग्य आधीच ढासळलेलं असतं आणि काही पर्याय उरलेलेच नसतात. पण जर तुम्ही हे धोके आताच ओळखले तर स्वतःचं संरक्षण करणं आणि तुमचं आयुष्य अधिक काळ अधिक चांगल्या पद्धतीने जगणं शक्य होऊ शकतं, जसं कधी कल्पनाही केली नसेल. या व्हिडिओमध्ये आपण 75 वर्षानंतर मृत्यूचं मुख्य कारण ठरणाऱ्या 5 गोष्टींबद्दल बघणार आहोत, ज्या जवळपास सगळ्या मृत्यूंना जबाबदार आहेत. यातील काही कारणं तुम्हाला साधी वाटतील, पण काहींना नक्कीच आश्चर्य वाटेल. एक मात्र नक्की, ही कारणं ओळखणं म्हणजे ती टाळण्याचं पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल आहे. ही फक्त आकडेवारी नाही आहे, ही खरी माणसं आहेत, कुटुंबाचं दुःख आहे आणि काही अशा निवडी आहेत ज्या तुमचं आयुष्य टिकवू शकतात किंवा ते खूपच लवकर संपूसुद्धा शकतात. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण ही कारणं टाळता येणारी आहेत. अनेक लोकांनी छोट्या छोट्या सवयी बदलून या धोक्यांपासून स्वतःला दूर ठेवलं आहे आणि आपलं स्वावलंबन टिकवून ठेवलं आहे आणि आपलं आयुष्य अनेक वर्षांनी वाढवलं आहे. तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावर ठरणार आहे की पुढील वर्षांमध्ये तुम्ही किती सक्रिय, सक्षम आणि स्वावलंबी राहणार आहात. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं कारण आहे हृदयविकार. आता 75 वर्षानंतर मृत्यूचं सर्वात मोठं कारण अजूनही हृदयविकारच आहे आणि तरीही बऱ्याच लोकांना हे कळतच नाही आहे की आपल्याला यावर किती नियंत्रण ठेवता येऊ शकतं. हृदय हा एक स्नायू आहे, इतर स्नायूंप्रमाणेच. त्याची नीट काळजी घेतली, व्यायाम केला, योग्य खाणं पाळलं तर ते नेहमी बळकट राहतं. पण दुर्लक्ष केलं, हालचाल थांबली, चुकीचं खाणं सुरू झालं तर ते हळूहळू दुर्बळ होतं. प्रश्न असा आहे की हृदय कमजोर होण्याचे संकेत अनेकदा आपल्याला जाणवतच नाहीत आणि जेव्हा काहीतरी लक्षात येतं तेव्हा बरंच काही घडून गेलेलं असतं. खूप लोकांना वाटतं की हळूहळू थकवा जाणवणं, थोडं चाललं की दम लागणं किंवा ऊर्जा कमी वाटणं हे सगळं वयाचं लक्षण आहे. पण खरं म्हणजे ही सगळी लक्षणं हृदय कमकुवत होत असल्याचे संकेत असू शकतात आणि ही बाब दुर्लक्षित करणं खूप मोठा धोकासुद्धा ठरू शकतो. हृदयविकाराचं सर्वात मोठं कारण बघायला गेलं तर आहे उच्च रक्तदाब. हा दाब अनेक वर्ष तुमच्या रक्तवाहिन्यांवरती सतत ताण देत असतो, ज्यामुळे हृदयावरती जास्त ओझं येतं आणि अडचण ही की त्याची कोणतीही स्पष्ट लक्षणं नसतात, ना वेदना ना थेट त्रास. त्यामुळे लोक काहीच न झाल्यासारखं वागतात आणि मग अचानक हृदयविकाराचा झटका येतो, स्ट्रोक होतो आणि म्हणून थेट हॉस्पिटलमध्ये. दुसरं मोठं कारण आहे ते म्हणजे खाण्याच्या सवयी. वर्षानुवर्ष फास्ट फूड, जास्त मीठ आणि वाईट चरबी असलेलं खाणं केल्यामुळे तुमच्या रक्तवाहिन्या हळूहळू बंद होऊ लागतात, रक्तप्रवाह अडथळलेला राहतो आणि इथे फक्त वाईट खाणं टाळणं पुरेसं नाही, चांगलं पोषणमूल्य असलेलं खाणं खूप गरजेचं आहे. कारण हृदय मजबूत राहण्यासाठी त्याला योग्य इंधन लागतं आणि जर तेच मिळत नसेल तर नुकसान लवकरच सुरू होतं. आणखी एक कारण म्हणजे हालचालींचा अभाव. हृदय ही अशी गोष्ट नाही की जी बसून राहिली तरीसुद्धा चालेल.
तुम्ही जर सतत एकाच जागी बसून राहिलात तर तुमचा रक्तप्रवाह मंदावतो, स्नायू दुर्बल होतात आणि हृदयावरती ताण येऊ लागतो. मॅरेथॉन धावण्याची गरज नाही आहे, पण थोडं चालणं, थोडंसं स्ट्रेचिंग करणं किंवा आपल्याच खुर्चीमध्ये बसून आपण हलके व्यायामसुद्धा करू शकतो, जे हृदयाला बळकटी देतात आणि हृदयविकाराचा धोका याच्यामुळे खूपच कमी होतो. सर्वात मोठी चूक म्हणजे लोक हृदयविकाराला नशीब समजतात, नशिबाचा भाग समजतात. माझ्या काकांना झाला होता त्यामुळे मला पण होणारच असं गृहीत धरलं जातं किंवा वय वाढलं की आलंच मग हृदयविकार असं सुद्धा वाटतं. पण सत्य कारण हे आहे की तुमचे रोजचे छोटे छोटे निर्णय, छोटं खाणं, चालणं, तणावाचं व्यवस्थापन हेच ठरवतात की तुमचं हृदय मजबूत राहील किंवा मग नाही राहणार. जर या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल तर ती अशी, तुमचं हृदय निरोगी राहणार की नाही हे तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही आज जे निर्णय घ्याल त्यावरच ठरू शकतं की पुढील कित्येक वर्ष तुमचं हृदय मजबूत राहील किंवा नाही. आणि यासाठी सुरुवात करायची असेल तर योग्य वेळ म्हणजे आत्ताच आहे. दुसरं कारण आहे पडणं किंवा मग दुखापती. 75 वर्षानंतर वय गाठल्यावरती सर्वात मोठा धोका असतो तो म्हणजे आजार नाही तर पडणं. हे काही सेकंदांमध्ये घडतं. एक चुकीचं पाऊल, एक हलकीशी चक्कर किंवा घरामध्ये अगदी ओलसर झालेला फ्लोअर असेल किंवा मग एका क्षणामध्ये आपलं आयुष्य बदलून टाकणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी घडतात. कधी कमरेला मार लागतो, कधी डोक्याला, तर कधी किरकोळ वाटणारी खरचटलेली जागासुद्धा गंभीर खूप रूप धारण करत असते. आणि खरी अडचण ही असते की बऱ्याच लोकांना स्वतः किती नाजूक अवस्थेत आहेत हेच समजत नाही तोपर्यंत की काहीतरी घडून गेलेलं असतं. एक धक्कादायक गोष्ट म्हणजे वयोवृद्धांमध्ये पडणं हे जखमांमुळे होणाऱ्या मृत्यूचं सर्वात मोठं कारण आहे. दरवर्षी लाखो लोक अशा कारणांमुळे तातडीने रुग्णालयामध्ये भरती होतात आणि बऱ्याच जणांसाठी एकदाचं पडणं म्हणजे त्यांच्या तब्येतीच्या घसरणीची सुरुवात असते आणि त्यातून बरेचसे लोक पुन्हा कधीच पूर्वीसारखे उभे राहत नाही. कमरेला मार बसला की महिनोमहिने अंथरुणावर राहावं लागतं, स्वावलंबन हरवतं आणि त्यातून संसर्ग किंवा मग इतर गुंतागुंती वाढू लागतात. हे सगळं माहिती असून सुद्धा बहुतेक लोक पडल्यानंतरच याला गांभीर्याने घेतात, तोपर्यंत दुर्लक्षच करत राहतात. जसजसं वय वाढतं तसतसं आपलं संतुलन, स्नायूंची ताकद आणि पटकन प्रतिसाद देण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. पण ही घसरण इतकी हळू होते की त्याचं लक्षातही येत नाही. तुम्हाला वाटतं मी तर घरात सहज फिरतो, रोजच्या सवयी चालू आहेत, पण एखाद्या दिवशी काही उचलताना थोडंसं वाकता आणि अचानक तोल जातो. मग गुरुत्वाकर्षण आपलं काम करतं, शरीर पुन्हा पूर्वीसारखं लगेच सावरू शकत नाही आणि जे पूर्वी किरकोळ वाटायचं ते आता मोठी दुखापत ठरू शकतं. या सगळ्यात अजून एक गंभीर गोष्ट अशी आहे की ती म्हणजे पडल्यानंतर मनामध्ये निर्माण होणारी भीती. अनेक ज्येष्ठ नागरिक एकदा का पडल्यानंतर किंवा अगदी थोडक्यात वाचल्यानंतर चालणं बंद करतात, जिनं चढणं टाळतात, घराबाहेर पडणं कमी करतात आणि जितकं कमी चालतात तितके स्नायू अजून दुर्बळ होतात आणि जेवढे स्नायू दुर्बळ तेवढा पडण्याचा धोका जास्त.
हे एक वाईट चक्र आहे आणि ते फार लवकर आपलं स्वावलंबन हिरावून नेतं. पण दिलासादायक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पडणं अपरिहार्य नाही. उलट काही साध्या आणि सोप्या उपायांनी हा धोका खूप कमी करता येतो. तुमचे पाय असतील, कमरेचे स्नायू मजबूत करणं असेल, संतुलन सुधारण्यासाठी हलका सराव करणं असेल आणि घरामध्ये काही गोष्टी बदलणं असेल, जसे की चांगलं प्रकाशयोजन ठेवणं असेल, न सटकणारे गालीचे वापरणं असेल, मजबूत रेलिंग लावणं असेल, या सगळ्यामुळे तुमचं आयुष्य सुरक्षित आणि अधिक सक्रिय राहू शकतं. अजून एक मुद्दा लक्षात ठेवावा लागेल, तो म्हणजे काही औषधांचे दुष्परिणाम. काही वेळा दिली जाणारी औषधं चक्कर आणू शकतात, झोप येऊ शकते किंवा रक्तदाबामध्ये अचानक बदल होऊ शकतो. यामुळे पडण्याचा धोका वाढतो. जर तुम्हाला कधी झपाट्यानं उठताना चक्कर आलीच तर ते तुमच्या शरीराचं सांगणं असतं की काहीतरी सुधारणा करायची गरज आहे. डॉक्टरांशी औषधांबद्दल मोकळेपणानं नक्की बोला. ती तुमच्या संतुलनावर परिणाम करतात का हे बघा. हे लक्षात घेतलं तर तुमचे प्राणसुद्धा वाचू शकतात. पडणं म्हणजे फक्त वस्तूंमध्ये अडखळणं असं नाही होत, ती तुमचं शरीर मजबूत, स्थिर आणि सावध ठेवण्याची बाब आहे. कारण 75 नंतरचा एक अपघातसुद्धा सगळं आयुष्य बदलून टाकू शकतो. पण जर आजच योग्य काळजी घेतली तर पुढचं आयुष्य अधिक सुरक्षित, स्वावलंबी आणि आनंददायक होऊ शकतं. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा की ही माहिती उपयुक्त आहे. त्याचबरोबर मायबोली मराठी News या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि ते तुम्ही लगेच बघू शकता. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये हे सुद्धा सांगा की तुमचं वय काय आहे आणि तुम्ही आता हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. आता बघा, तिसरं कारण आहे श्वसनाशी संबंधित आजार, म्हणजे श्वास घेण्याशी संबंधित आजार. श्वास घेणं ही एक अशी गोष्ट आहे की आपण ती रोज घेतो, पण तिचं महत्त्व आपल्याला तेव्हा कळतं जेव्हा श्वास घेणं कठीण होऊ लागतं. वय वाढत गेलं की फुफ्फुसं पूर्वीसारखी कार्यक्षम राहत नाही आणि सुरुवातीला साधी वाटणारी लक्षणं जसं की खोकला, दम लागणं किंवा छातीत जड वाटणं हळूहळू मोठ्या आजाराचं रूप धारण करू शकतात. 75 वर्षानंतर श्वसनाचे विकार हे मृत्यूचं एक प्रमुख कारण बनतात, कारण ते थांबवता येत नाही असं नाही, तर लोक वेळेत त्याच्याकडे लक्षच देत नाहीत. त्यात सगळ्यात मोठा धोका म्हणजे COPD, ज्याला दीर्घकाळ चालणारा फुफ्फुसांचा आजार म्हणतात. यामध्ये इम्फायसेमा किंवा ब्रोंकायटिस हे दोन्ही आजार येतात. या आजारांमध्ये फुफ्फुसांचे मार्ग सुजतात आणि श्वास घेणं अधिक कठीण होतं. अनेक वृद्ध लोक वारंवार खोकतात, सिटीळ आवाज येतो किंवा थोडंसं चाललं तरीसुद्धा दम लागतो, तरी ते म्हणतात वय झालं म्हणून होतं. पण ही लक्षणं तुमच्या फुफ्फुसांची मदतीसाठीची हाक असते, दुर्लक्ष करायचं नसतं.
एक अत्यंत धोकादायक आजार म्हणजे निमोनिया. तो सुरुवातीला सर्दीसारखा वाटतो, छातीत जडपणा जाणवतो, ताप येतो. पण वृद्ध व्यक्तींसाठी निमोनिया फार गंभीर असतो, कारण वयानुसार शरीराची रोगांशी लढण्याची ताकद कमी होते. 75 नंतर अनेक लोकांना यामुळे रुग्णालयामध्ये दाखल व्हावं लागतं आणि बरेच जण तर पुन्हा सावरतच नाहीत. याशिवाय अजून एक मोठा धोका म्हणजे खराब हवेचा परिणाम. वर्षानुवर्ष धूळ, धूर आणि प्रदूषण यांचा संपर्क फुफ्फुसांवर हळूहळू वाईट परिणाम करत राहतो. अगदी घराच्या आतसुद्धा बुरशी, प्राण्यांच्या केसांचे कण किंवा मग गंधक वगैरे रसायनं, या सगळ्यामुळे श्वास घेणं अधिक कठीण होतं. जर आधीपासूनच अस्थमा किंवा COPD असेल तर ही स्थिती आणखी बिघडते. पण काही साधे उपाय खूप उपयोगी ठरतात. घरातील हवा स्वच्छ ठेवणं, हवेचं स्वच्छ करणारं उपकरण वापरणं किंवा धुराचा किंवा धुळीचा संपर्क टाळणं हे सगळं फुफ्फुसं सुरक्षित ठेवायला मदत करतं. श्वसनासाठी सगळ्यात उत्तम उपाय काय आहे तर तो आहे हालचाल. अनेकांना हे माहीतच नसतं की फुफ्फुसांसाठीही व्यायाम गरजेचा असतो. जेव्हा तुम्ही चालता, हलता किंवा थोडंसं स्ट्रेचिंग करता तेव्हा फुफ्फुसं पूर्णपणे फुगतात, म्युकस बाहेर टाकतात आणि अधिक कार्यक्षम राहतात. पण जर तुम्ही दिवसभर बसूनच राहिलात तर फुफ्फुसं कमी काम करतात आणि त्यामुळे संसर्गाचं प्रमाण वाढतं. लस घेतली जाणं हे अजून एक महत्त्वाचं पाऊल आहे. निमोनिया, फ्लू किंवा इतर संसर्गांपासून संरक्षण करणाऱ्या लसी या तुमचं आयुष्य वाचवू शकतात. पण अनेक वृद्ध लोक या लसींचं महत्त्व लक्षात घेत नाही. ही फक्त सर्दी टाळण्यासाठी नाही तर गंभीर त्रास टाळण्यासाठी आहे, जे तुम्हाला थेट रुग्णालयामध्ये नेऊ शकतं. एक छोटी सवय, जसं की वेळच्या वेळी लस घेणं, ही सौम्य आजार आणि गंभीर संकट यामधला खूप मोठा फरक ठरू शकते. श्वास घेणं ही अशी गोष्ट आहे की ती त्रासदायक वाटू नये, पण 75 नंतर अनेक लोकांना त्रास होतो, कारण त्यांनी वेळेवर पावलं उचललेली नसतात. तुमची फुफ्फुसं तुमच्यासोबत प्रत्येक क्षण असतात तुम्हाला जिवंत ठेवण्यासाठी. त्यामुळे त्यांची काळजी घेणं, त्यांना बळकट ठेवणं आणि आजारांपासून त्यांचं रक्षण करणं हे तुमच्या आरोग्यासाठी आणि स्वावलंबनासाठी अत्यंत गरजेचं आहे. चौथं कारण म्हणजे स्ट्रोक. स्ट्रोक अचानक होतो, कोणतीही पूर्वसूचना नाही आणि एका क्षणामध्ये सगळं आयुष्य बदलून जातं. 75 नंतर मृत्यूचं हेही एक मोठं कारण ठरतं. पण आजही अनेक लोकांना हे लक्षातच येत नाही की स्ट्रोक येण्याआधी बरेच इशारे मिळतात आणि बऱ्याच धोक्यांवरती त्यांचंच नियंत्रण असतं. खरी अडचण ही आहे की स्ट्रोक नेहमी दुसरी संधी देत नाही. एकदा का स्ट्रोक झाला की बहुतेक वेळा मेंदूचं नुकसान कायमचं होतं. पण एक गोष्ट जे फार कमी लोकांना माहीत असतं ती म्हणजे जवळपास 80% स्ट्रोक्स टाळता येऊ शकतात. म्हणजेच तुम्ही आज जे निर्णय घ्याल ते ठरवतील की पुढे तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहाल की संपूर्ण आयुष्य दुसऱ्यावरती अवलंबून राहाल. स्ट्रोक तेव्हा होतो जेव्हा मेंदूपर्यंत जाणारा रक्तप्रवाह अचानक थांबतो, एखाद्या रक्तवाहिनीमध्ये फाट पडतो. असं झालं की काही मिनिटांमध्येच मेंदूतील पेशी मरायला लागतात. मेंदूला जितका वेळ ऑक्सिजन मिळत नाही तितकं नुकसान गंभीर होत जातं. काही स्ट्रोक सौम्य असतात, थोडा गोंधळ, थोडासा अशक्तपणा वाटतो आणि तो निघून जातो. पण काही स्ट्रोक्स इतके गंभीर असतात की माणूस अर्धवट अपंग होतो, बोलू शकत नाही किंवा पूर्णपणे दुसऱ्यावर अवलंबून होतो आणि बऱ्याच वेळा स्ट्रोक थेट जीवावरती सुद्धा बेततो.
स्ट्रोकचा सर्वात मोठा धोका आहे तो म्हणजे उच्च रक्तदाब. वर्षानुवर्षे रक्तवाहिन्यांवर होणारा ताण त्या कमजोर होत करतो, ज्यामुळे त्या सहज फाटू शकतात किंवा अडथळे जाऊ शकतात. आणि हृदयविकाराप्रमाणेच उच्च रक्तदाबाची लक्षणं बाहेर दिसत नाही, म्हणूनच अनेक लोकांना हे माहीतच नसतं की ते धोक्यात आहेत तोपर्यंत की अचानक स्ट्रोक होतो. दुसरं कारण आहे हृदयाच्या ठोकरांमध्ये अनियमितता, विशेषतः ॲट्रियल फिब्रिलेशन. अनेक ज्येष्ठ नागरिकांना हृदयाचे ठोके नियमित नसतात, पण त्यांना त्याची कल्पनाच नसते. अशा वेळेस हृदयात रक्त साचू लागतं आणि त्यातून थेंब तयार होतात. हे थेंब जर मेंदूपर्यंत पोहोचले तर एका क्षणात स्ट्रोक घडतो. पण एक चांगली गोष्ट अशी आहे, एक साधी वैद्यकीय तपासणी करून हे धोके अगदी सुरुवातीला शोधता येतात आणि वेळेत उपचार घेतले तर स्ट्रोकचा धोका मोठ्या प्रमाणामध्ये कमी करता येतो. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपला आहार आणि जीवनशैली. जर तुम्ही सातत्याने प्रक्रियायुक्त अन्न, जास्त मीठ आणि वाईट चरबी जर खाल्ली तर स्ट्रोकचा धोका वाढतो. आणि जर शरीराची हालचाल कमी झाली तर रक्त घट्ट होऊ लागतं आणि रक्तप्रवाह कमी होतो, यामुळे सुद्धा स्ट्रोकचा धोका वाढू शकतो. याला जर टाळायचंच असेल तर उत्तम उपाय म्हणजे सक्रिय राहा, पोषण मूल्यांनी भरलेला आहार घ्या आणि रक्तदाब योग्य पातळीवर ठेवा. काही छोटे बदल जसं की हिरव्या पालेभाज्या खाणं, मीठ कमी करणं आणि भरपूर पाणी पिणं हे सुद्धा मोठा फरक घडवून आणू शकतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी अनेक वेळा दुर्लक्षित केली जाते ती म्हणजे TIA किंवा मग मिनी स्ट्रोक. हे काही सेकंद टिकतात. अचानक दृष्टी धूसर होणं, गोंधळ उडणं किंवा शरीराचा एखादा भाग सुन्न होणं आणि नंतर ते ठीक होतं. पण या घटनांकडे दुर्लक्ष करू नका. अशा वेळेस लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. यामुळे पुढे होणारा मोठा स्ट्रोक टाळता येतो आणि त्याचे विनाशकारी परिणाम टाळता येतात. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, स्ट्रोकचा धोका कमी करण्याची संपूर्ण ताकद तुमच्या हातामध्ये आहे. नियमित रक्तदाब तपासा, हृदयासाठी उपयुक्त आहार घ्या, शरीर हलतं ठेवा आणि सुरुवातीची लक्षणं ओळखा. ही सगळी पावलं तुम्हाला स्वावलंबी ठेवू शकतात आणि स्ट्रोकमुळे आयुष्यावर येणाऱ्या मोठ्या धक्क्यांपासून वाचवू शकतात. जितकं लवकर कृती कराल तितकी तुमची स्वतःला सुरक्षित ठेवण्याची शक्यता वाढेल. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर माहिती उपयुक्त आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. तुमचं पाठबळ माझ्यासाठी खूप प्रेरणादायी आहे आणि याच प्रेरणेतून मी माहितीपूर्ण आणि काळजी घेणारी सामग्री तयार करू शकत आहे. तर चला पुढे जाऊया. पुढचं आणि शेवटचं कारण आहे ते म्हणजे पाचवं कारण, मेंदूची हळूहळू होत जाणारी कार्यक्षमता कमी होणं आणि त्यांच्याशी संबंधित अडचणी. म्हातारपणातील सगळ्यात वेदनादायक गोष्ट म्हणजे हळूहळू स्मरणशक्ती, विचारशक्ती आणि स्वावलंबन कमी होणं.
मेंदूचं कार्य अचानक बिघडत नाही, ती एक संथ प्रक्रिया असते. अगदी लहान वाटणारे बदल, जसं की नाव विसरणं, गोंधळ उडणं किंवा महत्त्वाच्या गोष्टी हरवणं, हे सुरुवातीला फारसं गंभीर वाटत नाही, पण वर्षागणिक ही लक्षणं अधिक तीव्र होत जातात. हळूहळू घरचं व्यवस्थापन, चेहऱ्यांची ओळख आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ लागते. आणि ही गोष्ट फक्त थोडीशी विसरभोळेपणाचं लक्षण नाही, ती आयुष्यभरासाठी खूप गंभीर समस्या ठरू शकते. डिमेन्शिया आणि अल्झायमर यांसारख्या आजारांचा धोका खूप मोठा असतो. ही समस्या फक्त मेंदूपर्यंतच मर्यादित नसते, ती हळूहळू संपूर्ण शरीरावरती परिणाम करू लागते. कारण जसजसा मेंदू कमकुवत होतो तसतसं स्वतःची काळजी घेणं, वेळेवर गोष्टी करणं आणि आजार ओळखणं सुद्धा कठीण होऊ लागतं. अगदी साध्या साध्या गोष्टी, जसं की वेळेवर औषधं घेणं, अन्न नीट खाणं किंवा शरीरात काही त्रास सुरू होतोय का हे ओळखणं, हे सुद्धा दररोजचं आव्हान होऊ लागतं. डिमेन्शियाने त्रस्त अनेक वृद्ध मंडळी पाणी प्यायचं विसरतात. त्यामुळे शरीरामध्ये पाण्याची कमतरता होऊन धोकादायक स्थिती निर्माण होऊ शकते. काही जण खूपच कमी खातात तर काही वेळोवेळी जास्त खाऊ लागतात. यामुळे शरीराला आवश्यक पोषण मिळत नाही किंवा वजन वाढतं आणि त्यातून दुसरे गंभीर आजार वाढतात. पण सगळ्यात मोठा धोका हा आहे की अपघात. गॅस बंद करायचा विसरणं, रात्री दरवाजा उघडाच राहणं किंवा बाहेर कुठेतरी भटकायला जाणं, अशा गोष्टी मेंदूच्या कार्यक्षमतेमध्ये घट झाल्यावर धोकादायक ठरतात. अशा अवस्थेमुळे अनेक वृद्ध त्यांचं स्वावलंबन गमावतात. मग ते एकटे राहू शकत नाही आणि जर त्यांची नीट काळजी घेतली गेली नाही तर त्यांचं आरोग्य आणखी झपाट्यानं ढासळू लागतं. या सगळ्यातली सगळ्यात भीतीदायक गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे बऱ्याच वेळा लोकांना कळतच नाही की त्यांच्या मेंदूचं कार्य थोडं थोडं खालावत चाललं आहे. नाव विसरणं असेल, संभाषण अर्धवट सोडणं असेल, वस्तू कुठे ठेवली हे विसरणं असेल, ही लक्षणं सुरुवातीला वय वाढते म्हणून दुर्लक्षित केली जातात, पण हीच मेंदू देत असलेली लक्ष द्या अशी चेतावणी असते. जितक्या लवकर आपण ही लक्षणं ओळखतो आणि पावलं उचलतो तितका धोका कमी होतो आणि त्याचबरोबर पुढील अनेक वर्ष आपलं मन ताजं, स्पष्ट आणि सक्रिय राहू शकतं. मेंदूच्या आरोग्याची नीट काळजी घ्यायची असेल तर त्याला व्यायाम हवा असतो, अगदी शरीराच्या स्नायूंप्रमाणेच. वाचन करणं, काहीतरी नवीन शिकणं, कोडी सोडवणं, खोल संवाद करणं, या सगळ्यामुळे मेंदू सतत काम करत राहतो आणि तो झपाट्यानं कमजोर होण्याचा धोकासुद्धा टळतो. पण इथेच अनेक लोक एक गोष्ट विसरतात, ती म्हणजे शारीरिक हालचाल. मेंदूसाठी फक्त बौद्धिक गोष्टी नाही तर चालणं, थोडा व्यायाम, शरीर तंदुरुस्त ठेवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण यामुळे मेंदूपर्यंत पोहोचणारं रक्तप्रवाह वाढतो आणि स्मरणशक्ती सुधारते. तसंच सामाजिक संबंध जपणं हे मेंदूला सतत सतर्क ठेवतं. एकटेपणा आणि समाजापासून ताटातूट यामुळे मेंदूचं कार्य अधिक झपाट्यानं कमी होतं. मित्रमैत्रिणींशी बोलणं, कुणाला भेटणं, गप्पा मारणं, काही समूहामध्ये सहभागी होणं यामुळे मन उत्साही राहतं आणि मेंदू अधिक काळ कार्यक्षम राहतो. मेंदू जितक्या नव्या अनुभवांमध्ये गुंततो, जितक्या अर्थपूर्ण संवादामध्ये सहभागी होतो, तितका तो अधिक लवचिक आणि बळकट होतो.
आणि हो, आहारही तितकाच महत्त्वाचा आहे. आपण जे खातो त्याचा थेट परिणाम मेंदूवरती होतो. हिरव्या भाज्या, सुकामेवा, बेरीसारखी फळं यामध्ये असणारे ओमेगा-3 अँटीऑक्सिडंट्स आणि जीवनसत्व मेंदूचं संरक्षण करतात. पण जर आहारामध्ये सतत प्रोसेस्ड फूड, जास्त साखर आणि वाईट फॅट्स असतील तर मेंदूमध्ये दाह निर्माण होतो आणि डिमेन्शियाचा धोकासुद्धा वाढतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, सशक्त मेंदूचं मूळ आहे सशक्त शरीरामध्ये. तुम्ही आज जे निर्णय घेता ते ठरवतील की तुमची पुढे विचारशक्ती किती नीट काम करेल. मेंदूचं कमकुवत होणं ही काही म्हातारपणाची नशिबाची गोष्ट नाही. वेळेत पावलं उचललीत, मन शरीर सक्रिय ठेवलं, समाजाशी जोडलेले राहिलात आणि चांगल्या सवयी आचरणात आणल्या तर तुम्ही हा धोका मोठ्या प्रमाणामध्ये कमी करू शकता. तुमचा मेंदू हे तुमच्या शरीराचं एक अवयव आहे. त्याची जितकी नीट काळजी घ्याल तितका तो दीर्घकाळ तुमच्या सेवेमध्ये राहील. आता व्हिडिओच्या शेवटीला आलो आहोत आपण. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्ही यातून काय शिकलात ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.